नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती इयत्ता तिसरी भाग तीन मराठी माध्यम या पुस्तकातील परिसर अभ्यास इयत्ता तिसरी या विषयातील चौदा नंबरचा घटक स्वयंपाकघरात जाऊया, पान नंबर आहे एक्क्याऐंशी, हा अभ्यास करणार आहोत. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण अभ्यास करू स्वयंपाकघरात जाऊया, चौदा नंबरचा धडा आहे. स्वयंपाकघरात काय करतात? तर स्वयंपाकघरात स्वयंपाक करतात. त्या ठिकाणी वेगळ्या प्रकारचे अन्न शिजवले जाते. भाकरी, पोळ्या, परत भाजी, आमटी तयार केले जाते. अन्न शिजवण्यासाठी गॅस, शेगडी, स्टोव, चूल यांचा वापर केला जातो. तर सांगा पाहू, चित्रात पुऱ्या तयार करताना दाखवले आहे. पुऱ्या तयार करण्यासाठी त्या तळतात, त्यासाठी लाकडे जाळून उष्णता दिली जात आहे. तर इथे लाकडांचे जळण केलेले आहे. जळण म्हणजे इंधन. लाकडे जाळून उष्णता निर्माण केलेली आहे. त्याच्यावरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल घालून पुऱ्या तळल्या जात आहेत. खाली दिलेली चित्रे बघून अशीच माहिती सांगा. तर या ठिकाणी पहा, इथे एक महिला पोळ्या करत आहे. तर या ठिकाणी गॅस शेगडीचा वापर केलेला आहे. उष्णता देण्यासाठी गॅस शेगडीचा वापर केलेला आहे. या चित्रामध्ये एक मुलगी स्टोवरती भाजी तयार करत आहे. स्टोवमध्ये इंधन म्हणून रॉकेलचा वापर केलेला आहे. तिसऱ्या चित्रामध्ये एक आमटी बनवत आहे. तर या ठिकाणी इंधन म्हणून गोबर गॅसचा वापर केलेला आहे. समजलं? आता पुढे पाहू. सांगा पाहू, काही अन्नपदार्थ बनवताना उष्णता का दिली जाते? तर उष्णता दिल्याशिवाय पदार्थ शिजले जात नाहीत. आपण कोणते पदार्थ न शिजवता खातो? तर आपण आमरस, केळीचे शिकरण, काकडी, बीट, टोमॅटो, गाजर यासारखे पदार्थ आपण न शिजवता खातो. स्वयंपाकासाठी लाकडापेक्षा गॅस वापरणे का सोयीचे असते? लाकडापेक्षा गॅसची उष्णता जास्त असते आणि त्यामुळे धूर होत नाही. लाकडामुळे धूर होतो, त्यामुळे गॅसवर स्वयंपाक करणे सोपे जाते, सोयीचे असते. पुढे पाहू, अन्नपदार्थ कसे बनवतात? लोक आपल्या आवडीनुसार आहारात निरनिराळे अन्नपदार्थ बनवतात. त्यासाठी ते डाळ, तांदूळ, गहू अशा वस्तू आणतात, भाज्या, फळे आणतात, अंडी, मांस, मासे आणतात. त्याच्यापासून ते आपल्या आवडीचे पदार्थ तयार करतात. तर वेगवेगळे लोक आपल्या आवडीनुसार वेगवेगळे पदार्थ बनवतात. काही जण डाळ, तांदूळ, गहू यापासून अन्न बनवतात. काही लोक भाज्या, फळे खात असतात. काही अंडी, मासे, मांस खातात. त्याच्यापासून वेगवेगळे पदार्थ आवडीनुसार बनवत असतात. या ठिकाणी चित्रामध्ये दाखवलेलं आहे वेगळ्या प्रकारच्या भाज्या, फळे दाखवलेले आहेत. बरेचसे अन्नपदार्थ तयार करण्यासाठी उष्णता द्यावी लागते, तर उष्णता दिल्याशिवाय काही पदार्थ तयार होत नाहीत. भात शिजवण्यासाठी तांदळात पाणी घालून उकळतात. पुऱ्या, भजी असे पदार्थ तळून करतात, त्यासाठी तेल किंवा तूप वापरतात. मोदक, इडली असे पदार्थ वाफवून करतात. पोळी, भाकरी हे पदार्थ भाजून करतात. भात शिजवण्यासाठी तांदळात पाणी घालून ते शिजवले जाते. पुऱ्या, भजी यासारखे पदार्थ तळले जातात. काही मोदक, इडली असे पदार्थ ते वाफवले जातात आणि पोळी, भाकरी यासारखे पदार्थ भाजून केले जातात. अशा प्रकारे वेगवेगळ्या मार्गाने उष्णता देऊन पदार्थ तयार केले जातात. अन्नपदार्थ उष्णता देऊन बनवल्याने पचायला हलके होतात, ते अधिक रुचकर आणि खमंग लागतात. त्यामुळे अन्न शिजवून खाल्ले जाते, ते रुचकर आणि खमंग होण्यासाठी. आता या चित्रामध्ये पहा, या टोपलीमध्ये फळे आहेत, द्राक्षे, पेरू, आंबा. तरी हा मुलगा केळ खात आहे, मुलगी कलिंगड खात आहे. तर या ठिकाणी आईने ताटामध्ये कोशिंबीर केलेली आहे, काकडी, टोमॅटो वगैरे कापलेले आहेत. सगळेच अन्नपदार्थ उष्णता देऊन करत नाहीत. काही पदार्थ आपण कच्चे खातो. फळे नेहमी कच्ची म्हणजे न शिजवता खातात. कधी कधी टोमॅटो, काकडी अशा काही भाज्या आपण कच्च्या खातो. काकडीची कोशिंबीर, केळीचे शिकरण उष्णता न देताच करतात. चवीतील फरक अनुभवा. गंमत आहे ना? पापड भाजूनही खातात, तळूनही खातात. तुम्हाला भाजलेले आवडतात की तळलेले पापड आवडतात? एकाच प्रकारचे दोन पापड घ्या, एक भाजून घ्या, दुसरा तळून घ्या. दोघांच्या चवीत काय फरक पडतो ते पहा. तुम्हाला कोणता जास्त आवडतो? तर तळलेला पापड कुणाला आवडतो, कुणाला भाजलेला आवडतो? दोन. दाणे भाजून खातात, कच्चेही खातात. त्यामुळे दोन्हीच्या चवीत काय फरक पडतो? तुम्हाला दाणे कसे खायला आवडतात? तर काहींना तळलेले आवडतात जास्त. कच्च्या बटाट्याची फोड न उकडलेल्या बटाट्याची फोड, चवीतील काय फरक आहे? तर उकडलेला बटाटा जास्त चवीला लागतो. उष्णता देण्याच्या निराळ्या पद्धती. अन्नपदार्थ तयार करताना उष्णता देण्यासाठी विविध इंधने वापरतात. नवा शब्द शिका. ज्वलनशील पदार्थ. जे पदार्थ जळू शकतात त्या पदार्थाला ज्वलनशील पदार्थ असे म्हणतात. कापूर जळू शकतो म्हणून कापूर हा ज्वलनशील पदार्थ आहे. पाणी जळू शकत नाही म्हणून पाणी ज्वलनशील पदार्थ नाही. समजलं? इंधन. उष्णता मिळवण्यासाठी जो ज्वलनशील पदार्थ सोयीस्कर वापरता येतो त्याला इंधन म्हणतात. स्वयंपाकाचा गॅस, रॉकेल, दगडी कोळसा ही इंधनाचे काही उदाहरणे आहेत. सर्वच ज्वलनशील पदार्थ इंधन म्हणून वापरत नाहीत. तर स्वयंपाकाचा गॅस, रॉकेल, दगडी कोळसा ही इंधनाची काही उदाहरणे आहेत. आणि सर्वच ज्वलनशील पदार्थ इंधन म्हणून वापरत नाहीत. जे सहजपणे पेटू शकतात आणि जळल्यानंतर भरपूर उष्णता देतात त्यांनाच इंधन म्हणतात. म्हणजे सहजपणे पेटणारे आणि जळल्यानंतर भरपूर उष्णता देणारे यालाच इंधन म्हणतात.
आजकाल अनेकजण स्वयंपाकासाठी इंधन म्हणून गॅस वापरतात. हे इंधन वापरायला सोपे असते. गॅस पटकन पेटतो, त्याला धूर होत नाही. गॅसवर स्वयंपाक करायला वेळही कमी लागतो. गॅस आणि चुलीवर काय होतं, इंधन म्हणून लाकूड, इतर जळण वापरले जाते, त्यामुळे धूर होतो आणि घर काळे होते. तसे गॅसचे नाही. गॅस पेटायलाही सोपा असतो, उष्णताही भरपूर मिळते आणि जेवणही पटकन होते. त्यामुळे त्याचा वापर करणे सोयीस्कर होते. काही लोकांकडे चुली असतात. चुलीमध्ये लाकडाचे सरपण वापरतात. लाकडे पेटवणे जिकिरीचे काम असते, शिवाय लाकडाचा धूर पण होतो. सरपण मिळवण्यासाठी झाडे तोडावी लागतात, त्यामुळे परिसराची हानी होते. काही जण कोळशाची शेगडी वापरतात, कोळशापासून धूर होतो. तर सरपण मिळवण्यासाठी झाडे तोडावी लागतात, हे नुकसान आहे परिसराचे. काही जण कोळशाची शेगडी बनवतात, कोळशापासून धूर होतो. त्यांच्याकडे लाकूड, कोळशासारखी धूर करणारी इंधने वापरतात. त्यांनी स्वयंपाकघरात खिडक्या ठेवाव्यात, त्यामुळे उजेडही भरपूर येतो आणि धूरही बाहेर जाण्यास मदत होते. समजलं? तर या ठिकाणी पहा, ही काही कोळशाची शेगडी आहे. येथे दोन प्रकारच्या शेगड्या दिलेल्या आहेत. काही जण इंधन म्हणून रॉकेलवर स्वयंपाक करतात, त्यासाठी स्टोव वापरतात. येथे दोन प्रकारचे स्टोव दाखवलेले आहेत, एक वातीचा स्टोव आणि एक बर्नरचा स्टोव. रॉकेलला घासलेटही म्हणतात. समजलं? बाजारात आता विविध प्रकारच्या विजेच्या शेगड्या मिळतात, त्या वापरणे खूप सोयीस्कर असते. या ठिकाणी इथे विजेची शेगडी दाखवलेली आहे, ती लाईटवर चालते किंवा विजेवर चालते. तर या शेगडीवर ठेवण्यासाठी सपाट बुडाची तांब्याची किंवा स्टीलची भांडीच वापरावी लागतात. काही जण बायोगॅस वापरतात. सूर्याच्या उन्हातील उष्णता देऊन पदार्थ शिजवणाऱ्या सौर चुली वापरणारे काही जण आहेत. या ठिकाणी पहा, वेगवेगळ्या सौर चुली दिसत आहेत. विविध सौर चुली. सूर्याच्या उष्णतेचा वापर करून या सौर चुलीचा वापर करता येतो. समजलं बालमित्रांनो? आता पाहू आपण काय शिकलो. अन्नपदार्थ तयार करताना ते उष्णता देऊन शिजवावे लागतात, त्यामुळे ते पचायला हलके आणि रुचकर होतात. उकळणे, वाफवणे, तळणे, भाजणे या उष्णता देण्याच्या विविध पद्धती आहेत. कोशिंबीर, शिकरण असे काही पदार्थ उष्णता न देता तयार करतात. इंधन वापरून व त्या आचेवर स्वयंपाक करणे सोयीचे व्हावे यासाठी विविध प्रकारच्या शेगड्या वापरल्या जातात. वीज व सूर्याची उष्णता वापरूनही अन्न शिजवण्यासाठी उष्णता मिळवता येते. समजलं बालमित्रांनो? आता हे नेहमी लक्षात ठेवा, लाकूड आणि लोणारी कोळसा इंधन म्हणून वापरल्यास परिसरातील झाडांची हानी होते, त्यामुळे याचा वापर कमीत कमी करावा. समजलं बालमित्रांनो? तर बालमित्रांनो, या धड्याचे तुम्ही वाचन करायचे आहे आणि स्वाध्याय सोडवायचा आहे.